खरे साहेबाचं काम कसं म्हणजे रस्तं सत्ता नसताना देखील रस्ता चालू आहे ना, त्यामुळं खरे साहेबालाच मतदान करणार आम्ही समजे.
हं. किती रस्ते केले त्या गावात?
चांगले दोन चार रस्ते चांगलं चालू आहे ते.
बरं, अजून चालूच आहे त्या.
हां,
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी ह्या तुम्ही?
कोणीकडं कोणाकडेच नाही गेलो आम्ही.
बरं, कसं काय मग खरे साहेबाकडे कसं काय नाव तुम्हाला सुचलं?
खरे साहेबाकडे तो खरे साहेबाकडं म्हणजे आमचा बालाजी वाघ खरे साहेबाला घेऊन आला, एका दिवसात रस्ता चालू केला.
हं. बरं, किती किलोमीटर रस्ता आहे?
रस्ता दोन चार किलोमीटर आहे की.
बरं, कसं वाटते काम खरे साहेबांचं?
काम एक नंबर आहे खरे साहेबाचं, सत्ता नसताना पण
बरं, काय आता विधानसभेला उभारण्यात येतील वाटते का नाही?
एक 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 नंबर नाही आहे निवडून येणार खरे साहेब.
लय उभारणार ती मोहोळ तालुक्यात तिथं.
किती बी उभा राहू द्या, शेतकऱ्याला काय आहे, फक्त काम काम पाहिजे ना, रस्ता पाहिजे.
हं. हं. तात्या बी निधी लय आणलाय म्हणते ती यशवंत तात्या.
कशाचा निधी त्या कोपऱ्याला कोण कोण पण येत नाही.
सत्तावीसशे कोटी निधी आणलाय म्हणते ती.
अहो अठ्ठावीसशे आणू द्या, पण इथं नाही ना आमच्या गावाला कोणाचाच.
हं.
हां, नाही नाही, खरे साहेबांना काम चालू केलं म्हणून आम्ही खरे साहेबाला मतदान करणार.
तुमच्या गावात कधी तात्या आलंच नाही तर?
कधी गेलता तुम्ही त्यांच्याकडे, खरे साहेबाकडे?
कोणाकडं? बालाजीनं दोन दिवस झाले, दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी रस्ता चालू केला,
बरं, मग दोन दिवसात
त्यांच्याकडे गेल्यानंतर लगे प- दुसऱ्या दिवशी काम चालू झालं.
काम चालू झालं.
काय वाटते त्यांच्या कामाबद्दल?
एक नंबर काम करतात.
बरं, पहिले रस्ता कोणी केलाय, काम कोणी चालू केलं रस्त्याचं या?
राजू खऱ्यानं.
कुठले आहेत राजू खरे काय?
गोपाळपूर.
बरं, कधीपासून रस्ता असा होता हे?
हं. ही रस्ता कडेपासून नव्हता, आता राजू खऱ्या करायला लागलाय.
बर.
हां, माझं नातू माझ्या लेकाशी नवीन नव्हतं, माझ्या बाचीशी नवीन नव्हतं रस्ता.
बर.
त्या चिखलात पाय भरत होता, आम्ही वर नेऊन कपडे घालत होतो.
बर.
आता माझ्या माझ्या नाताशी जरा राजू खऱ्याचा रस्ता करायला लागलाय.
बर, मग कसं वाटतंय आता?
आता रस्ता छान वाटतोय आम्हाला.
बर.
राजभवनचं काम कसं आहे इथं?
राजभाऊचं काम बी चांगलं आहे, आम्ही निवडून त्याला देणार, मत त्याला देणार.
येतील का निवडून?
येते ते.
बर.
हां.
जसा आमचा जन्म झाला ह्या रस्त्याला कुणी खडासुद्धा टाकलेला नाही कुठल्याही नेत्यानं. आज आम्हाला असं योगदान मिळालं की राजभाऊ खरेनी इतकं आम्हाला प्रोत्साहन केलं. आरतीच्या मंडळाच्या आरतीसाठी बोललेल्या व्यक्तीनं आम्हाला इतकं सहकार्य लाभले आणि त्यांचं आम्हाला ह्या रस्त्याला मुरुम झाला, त्या गावातल्या रस्त्याला मुरुम झाला, गायकवाड मुरुम टाकला आणि भावी आमदार म्हणून आमचं तर मत शंभर टक्के त्यांना आहे. काय
कधी गेलता त्यांच्याकडे?
करसुली गावात आलेलं कळल्यानंतर आम्ही गेलो फक्त आमच्या मंडळाच्या आरतीच्या पूजेसाठी तुम्ही यावं. आल्यानंतर आम्ही जी काय चार कामं सुचवली, दहा वाजता सुचवली तर सकाळी सात वाजता कामाला चालू झालं.
कसं वाटतंय मग त्यांच्या कामाबद्दल?
एक नंबर योगदान आहे त्यांचं आणि एक नंबर माणूस आहे.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी?
मग यशवंत भाऊ मानेकडे गेलो, तू सगळ्याकडे गेलो, तू तुम्हाला काय सांगलं, एकाही नेत्यानं आमच्या ह्या रस्त्याला खाडा म्हणून टाकला नाही काय, पण ह्यानी आज रस्ता पूर्ण करून दिला, दीड किलोमीटरचा रस्ता पूर्ण करून दिला ह्यानी आज.
मग यशवंत तात्या तर मतदारसंघात भरपूर निधी आणलाय म्हणते ती.
निधी ते ऐकायला मिळाला फक्त, पण प्रत्यक्ष अंमलात आलेला नाही आम्हाला.
अंमलात कसं काय आणणार? बरेच कामं चालू आहेत यशवंत तात्याची पण.
कुठं चालू आहे ते दाखवून तरी द्या आम्हाला.
नारळ लय जरा ठिकाणी फुटले ती.
नारळ फुटून मग इटपाटीला पत्रा लावलाय की ही काम ती आले ती काम झाले, पण त्या पत्र दहा रुपयाचा नारळ दोन रुपयाचा हार कोण बी आणून पूजा करते.
हां.
आता आम्ही बी करतो, तुम्हाला दाखवतो हे आम्ही एवढा निधी आणून काम केलं, पण झाले का काम?
प्रत्यक्षात रस्ता झालाय का?
प्रत्यक्ष कामच नाही कुठं,
फक्त प- पाटी लावली, बोर्ड लावलाय, संपला विषय.
विषय संपला.
त्याच्यामुळं का नाही आतापर्यंत निधी झाला. त्यांच्या अंडरखाली आमचे बाबासाहेब पाटील असतील, रविकांत पाटील असतील, ह्यांना बी त्यांनी मान देऊन सगळी त्यांच्या क- कामाला त्याला मान्यता दिली त्यांनी आणि लगेच कामं धडाधड करून घेतली.
कोणी
बाबासाहेब पाटील, रवी पाटील आमच्या नेत्यांनी कामं करून घेतली त्यांच्याकडून आणि कामं म्हणल्यासारखी करून बी दिली त्यांनी.
कोणी दिली कामं करून?
राजभाऊ खरेनी.
बर.
हां.
हे आमदार नसताना एवढी कामाची म्हणल्यावर
मग खरं ते महत्वाचं बघा आधी.
आम्ही प्रॉपर गाव आमचं फुलचिंचोली विटे हे शिवर राहतो आहे. परवा पोरगावचे नेते रविकांत पाटील यांच्या इथं गणपतीचं नियोजन होतं. त्या मंडळाला आरतीला राजभाऊ खरे साहेबांना बोलवलं. त्या बोलवल्यानंतर यांनी यांच्या अडचणी मांडल्या, रस्त्याच्या मा मागणी केली. संध्याकाळी अकरा वाजता भाव आले, कारण त्याच्या अगोदर खरसुळीत एक पन्नास लाखाचा निधी दिलता, मशानभूमीला दिला असेल, तिथल्या वेगवेगळ्या रस्त्यांना दिलता. यांचा निरोप पोचल्यानंतर भाऊ स्वतः स्वतः यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर यांचे काय गणपती तिथली आरती केली, मंडळाची आरती केल्यानंतर बाबा यांनी यांच्या भागातल्या अडचणी सांगितल्या. संध्याकाळी अकरा वाजले आम्हाला. अकरा वाजता यांनी अडचणी भाऊने नोंद घेतली आणि सकाळी दहा वाजता या रस्त्याचं काम चालू केलं. ह्याच्या मागचं कारण काय आहे? संध्याकाळी अकरा वाजता आपण आपली आपली अडचण सांगतोय आणि सकाळी दहा वाजता हा राजूभाऊ खरेसारखा माणूस जर अडचण सोडवत असेल म्हणजे बारा तासात कामाला सुरुवात आहे. मग राजूभाऊ खरेसारखा माणूस आमदार नसताना बारा तासात काम करतोय, आमदार नसताना बारा तासात काम करतोय. मग आमदार झाल्यावर मग काय, घंटो का काम मिनटो में, राजूभाऊ खरेची स्टाईलच झाली आता.
एवढं तत्परतेनं आतापर्यंत कुणी काम केलं नाही का?
नाही नाही आता पत्राच्या इतिहासात नोंदच नाही, एवढ्या फास्ट नोंदच नाही कोणाची.
मग यशवंत माने तर म्हणतात की एवढं मग निधी आणला, तेवढा निधी आणला, मग ते रस्त्यांची कामं केली आम्ही.
सांगतो ना मी,
मग राजूभाऊ पण अं, म, रस्त्यांची कामं करतात, त्यांच्यात आणि यांच्यात काय फरक आहे?
यशव यशवंत त्या मान्यांचं काम त्यांनी, तुम्ही आता तुमच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळाले सत्तावीसशे कोटीचं काम आहे, बरोबर. एकतर यशवंत त्या माने हे रिमोटचा आमदार आहे. राजन पाटील साहेबांनी बटन दाबल्यावर हा माणूस बोलतोय, त्यांच्या मुलांनी बटन दाबल्यावर ह्या हा टी व्ही चालतोय यशवंत त्या मान्यांचा. मग कुठल्या भागात कुठं किती निधी द्यायचा हे अगोदर अनगरच्या कारखान्यावर ठरतं, अनगरमध्ये ठरतं. मग कुठल्या गावाला कुठ उत्तर सोलापूरला ह्या पंढरपूर तालुक्यातील सतरा गावाला कसा निधी द्यायचा त्यांनी डिवायडेशन करायचं. आमदार यशवंत त्या माने निधी ठरवायला अनगरकर सगळे, मग त्यांनी सांगायचं आणि यशवंत त्या मानेने निधी पुढं द्यायचा. आणि निधी तुम्ही सत्तावीसशे कोटीमधलं मला सांगा, ह्या सतरा सतरा गावामध्ये पन्नास कोटीचा जर निधी दिला असता रस्ता सगळं सुपरफास्ट झाला असतो, एक गचका खड्डा कुठंच दिसला नसता. आज शेतकरी समस्या काय आहे, त्यांच्या शेतात ऊस पिकतोय, कारखान्याला ऊस घालवता म्हणलं तर ऊसापेक्षा डबल पैसे त्या जेसीबीला घालावं लागते रानात अडकल्यावर.
इतकी अवस्था वाईट आहे. फक्त हे काम फक्त राजभाऊ करू शकतात, कारण ह्याच्या मागं सत्तावीसशे कोटी निधी दिला म्हणला. परवा फुलचिंचोली गावात एक ग्रामपंचायतचं भूमिपूजन केलं, पंधरा पंधराशे कोटी निधी दिला म्हणून सांगितलं. पत्रकाराला मी गावातल्या बातमी विचारली, बाबा एवढा निधी दिला मला माहिती तर दी त्याची. रमेश कदमाची कामं उद्घाटन यशवंत माने आणि त्या ग्रामपंचायतचा किस्सा सांगायचं तर खाली पंधरा गाळे आहेत, पंधरा गाळ्याला पाच पाच लाख रुपये घेतलेत, चार चार लाख रुपये घेतलेत, गाळ्याची साईज कमी जास्त बघून. त्या पंधरा गाळ्याचं पाच पाच लाखांना पंधरा पाचशे पंच्याहत्तर लाख रुपये झालं. इमारत बांधली पंचवीस लाखाची, मग बाकीचे पैसे गेला कुठं? ह्याचा निधीचा तर विषय लांब आहे. पैसे कोणाचे घेतलेत? गाळ्यावाल्यांचे घेतलेत. निधी कोणाचा दावलाय सगळा? यशवंत ताते मान्यांचा दावलाय. परवा आता भैरवनाथ मंदिर त्यांनी बाबा तिथे एक निधी दिलाय फुलचिंचोली गावात, त्या भैरवनाथ मंदिराला दोन कोटीचा निधी दिलाय. मग त्या त्या निधीचं डिवायडेशन तर व्यवस्थित करणं पाहिजे. मंदिर व्यवस्थित आहे, शिखर व्यवस्थित आहे, बरं साईडचं सुशोभीकरण करायचं असेल त्याला किती खर्च लागेल, त्याचं एस्टिमेट महत्त्वाचं आहे, त्याचं नियोजन महत्त्वाचं आहे. बाबा गावातले चार लोक लोक सगळ्यांना माहीत पाहिजे आपण हे देवाचं काम करायला लागलो आहे, ह्याचं एस्टिमेट अगोदर सादर करायला पाहिजे, अद्याप सादर केलं नाही. मग ही कामं कशी होणार? मग दोन कोटीत कामं किती होतील? अख्खं गाव सुशोभीकरण होईल. देवळाला निधी दिला, आम्हाला आनंद आहे, आमचं कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे, पण त्या पैशाचं एक रुपया इकडं तिकडं अपराटपर न होता, घोटाळा न होता सगळा निधीच्या निधी त्या देवाला मंदिरासाठी वापरला पाहिजे. कारण हे वस्तुस्थिती बघणं महत्त्वाचं आहे.
अभिमान गायकवाड.
बरं. खरे साहेबांचं काम कसं आहे तुमच्या गावात?
एक नंबर काम आमच्या गावात आहे.
बरं. ते रस्त्याचं काम कोणी केलं तर?
राजूभाऊ खरे साहेबांनी केलं.
कधी गेलता तुम्ही त्यांच्याकडे?
मागच्या दोन दिवसाखाली आमच्या गावातली मंडळाची पोरं गेली ती.
बरं.
मंडळाच्या पोरांनी इथं आणल्यानंतर ते चार शब्द बोलले, आम्हाला सांगितलं बाबा रस्ता करू, असं करू, तसं करू म्हणल्यावर त्यांनी रस्ता चालू केला आहे.
बरं.
तुम्ही त्यांच्याकडे गेला आणि किती दिवसात कामाला सुरुवात झाली?
तिसऱ्या दिवशी काम चालू झालं, दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या दिवशी.
आतापर्यंत एवढं वर्ष तुम्ही अं, बघितले असतील इतरांची कामं, पण सगळ्यांचं काम आणि राजाभाऊंचं काम कसं वाटतं?
राजाभाऊचं काम एक नंबर वाटतं आहे.
बरं.
कोणाकोणाकडे गेलता रस्त्यासाठी?
ह्याच्या आधी बाकी मान्यवर कोणी गेली ते, पण कोणी काय दखल घेतली नाही.
कोणाकोणाकडे गेलते?
आता ते मान्याकडे गेली असते ती किंवा दुसऱ्या कोणाकडे गेली असते ती, पण कोणी काही दखल घेतली नाही त्याची.
मा मानेने तर अडीच हजार सत्तावीसशे कोटी असा निधी आणला म्हणून सगळीकडे डिक्लेअर झाला आहे. त्यातनं तुमच्या गावासाठी काय दिला नाही का निधी?
आमच्या गावाकडे काय दिलं नाही. मग दिला अशी कुठं काय आम्हाला तेही माहीत नाही.
बरं.
किती रस्त्याची काम आहेत? किती रस्त्याचं काम चालू आहे?
हे मला वाटतं एक तीन ते चार रस्त्याचं काम चालू आहे.
बर.